शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आज आहे गुरुवार आणि आज आपण बारामतीचा बाजार जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर बघू शकता या ठिकाणी 1000 ते 1500 रुपये शेकडा याप्रमाणे आपल्याला आज या ठिकाणी पाहायला मिळते. कोथिंबीरचे दर आज वाढलेले पाहायला मिळतात आपल्याला, 1000 ते 1500 रुपये शेकडा याप्रमाणे. त्याचबरोबर मेथी बघू शकता, 1000 ते 1200 रुपये शेकडा याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो, हे बघू शकता.
काय चालू मेथी?
कांदा पात बघू शकता या ठिकाणी 8 ते 10 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, टोमॅटो बघू शकता, 200 ते 500 रुपये कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. 200 रुपयांपासून ते 500 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला टोमॅटो पाहायला मिळतोय. असा टॉप क्वालिटी माल 500 रुपये कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, भेंडी बघू शकता या ठिकाणी 20 पासून ते 30 पर्यंत किलोप्रमाणे आपल्याला भेंडी या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, वांगे बघू शकता या ठिकाणी 10 पासून ते 40 रुपयांपर्यंत किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. एकदम असा टॉप क्वालिटी माल असेल तर 40 रुपये किलोप्रमाणे दर ठरला जातोय आणि एकदम हलका माल हा 10 रुपये किलोप्रमाणे सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो या बारामतीच्या मार्केटमध्ये. त्याचबरोबर मुळा बघू शकता या ठिकाणी 8 ते 10 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
पुदिना नाही होय.
शेतकरी मित्रांनो, कारलं बघू शकता या ठिकाणी 25 ते 30 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय, हे बघू शकता. मित्रांनो, काही ठिकाणी आपल्याला टोमॅटो 300 ते 400 रुपये कॅरेट प्रमाणे सुद्धा पाहायला मिळतोय. मित्रांनो, मिरची बघू शकता या ठिकाणी 30 पासून ते 40 पर्यंत किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते हिरवी मिरची. त्याचबरोबर मित्रांनो, फ्लावर बघू शकता या ठिकाणी 150 ते 200 रुपये कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
मित्रांनो, भोपळ्याचे दर आज वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत 40 रुपये किलोप्रमाणे, म्हणजे 30 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला भोपळ्याचे दर हे वाढलेले पाहायला मिळत आहेत. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, बीन्स बघू शकता या ठिकाणी 40 ते 50 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. काकडी बघू शकता, काकडी 10 ते 15 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते काकडी. कोबीची बॅग कितीला आहे? कोबी बॅग, कोबीची बॅग या ठिकाणी 100 ते 120 रुपयांना आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, बटाटा बघू शकता या ठिकाणी 17 ते 18 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता. मित्रांनो, पानं सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. ही पानं 40 रुपयांपासून ते 110 रुपये शेकडा याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहेत. खायची पानं हे बघू शकता. हां हां, 40 पासून ते 110 रुपयांपर्यंत शेकडा. मित्रांनो, शेवगा शेंग बघू शकता या ठिकाणी 30 पासून ते 70 रुपयांपर्यंत किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, पिकाडोर मिरची बघू शकता या ठिकाणी 20 ते 25 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आलं बघू शकता या ठिकाणी 30 पासून ते 50 रुपयांपर्यंत किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पांढरं कारलं बघू शकता या ठिकाणी 25 ते 30 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, केळी बघू शकता या ठिकाणी 350 रुपयाला कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. 350 रुपयांना कॅरेट. गाजर बघू शकता या ठिकाणी 25 ते 30 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे गावरान गाजर आहे. शेतकरी मित्रांनो, बीट बघू शकता या ठिकाणी 10 ते 15 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. 10 पासून ते 15 रुपयांपर्यंत किलोप्रमाणे. हिरवी काकडी कशी? काकडी काकडी
या या इकडे.
होय, काकडी कशी? काकडी
काकडी ही 100ला गर्दी.
100 रुपयाला बॅग.
मोठा माल आहे.
हां
चांगले पण 10-12 रुपये चालले त्यावरती नाही.
हां हां, 10 ते 12 पर्यंत. हे बघू शकता मित्रांनो, 10 ते 12 रुपयांपर्यंत काकडी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, वाटाणा बघू शकता या ठिकाणी 80 ते 90 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर राजमा बघू शकता 35 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. काळा घेवडा बघू शकता या ठिकाणी 30 ते 35 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, लसूण बघू शकता या ठिकाणी 20 ते 60 रुपयांपर्यंत किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. 20पासून ते 60 रुपयांपर्यंत किलोप्रमाणे. असा टॉप क्वालिटी माल 60 रुपयांपर्यंत किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, काळा घेवडा बघू शकता या ठिकाणी 20 ते 30 रुपये किलो आपल्याला किलोप्रमाणे पाहायला मिळतोय. 20पासून ते 30 रुपयांपर्यंत किलो. मित्रांनो, लिंब बघू शकता या ठिकाणी 30 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहेत. लिंबाचे दर आपल्याला एकसारखे पाहायला मिळतात, 30 ते 40 रुपये किलोप्रमाणे. मित्रांनो, शेपू बघू शकता या ठिकाणी 5 ते 7 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. मित्रांनो, काशीफळ भोपळा बघू शकता या ठिकाणी हा भोपळा आपल्याला 8 पासून ते 15 रुपयांपर्यंत किलोप्रमाणे पाहायला मिळतोय. त्याचबरोबर कांदा, चिंगळी कांदा हा आपल्याला 5 पासून ते 15-16 रुपयांपर्यंत किलोप्रमाणे पाहायला मिळतो. मित्रांनो, स्वीटकॉर्न बघू शकता या ठिकाणी 10 ते 15 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी शेवगा बघू शकता, शेवगा शेंग बघू शकता, 30 पासून ते 60 पर्यंत किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते शेवगा शेंग. पुणेरी गवार बघू शकता या ठिकाणी 40 ते 50 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. 40 पासून ते 50 रुपयांपर्यंत किलोप्रमाणे. त्याचबरोबर कारलं बघू शकता या ठिकाणी कारलं आपल्याला 20 ते 25 रुपये किलोप्रमाणे पाहायला मिळतंय. हिरवं कारलं 20 ते 25 रुपये. मित्रांनो, हे होतं बारामतीचं मार्केट. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत आपल्या चॅनलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.